नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत गोकर्णचं झाड घरात किंवा घराच्या जवळ असेल तर तुमच्या आयुष्यात काय काय बदल होतात, कोणत्या गोष्टी घडतात आणि यामागे वास्तुशास्त्र व ज्योतिषशास्त्र काय सांगतं. भारतात हजारो वर्षांपासून हे झाड एक पवित्र, औषधी आणि आध्यात्मिक झाड म्हणून ओळखलं जातं. गोकर्ण झाडाची ओळख. गोकर्ण झाड क्लिटोरिया टनेटा, निळ्या किंवा पांढरट फुलांनी फुलणारं, लहान वेलीसारखं वाढणारं, अतिशय कमी पाण्यात जगणारं पवित्र झाड मानलं जातं. भारतीय कुटुंबांमध्ये याला वास्तूचा रक्षक मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार फायदे. ज्योतिषशास्त्र सांगतं की हे झाड घरात असेल तर अनेक ग्रह दोष कमी होतात. शनी दोष. गोकर्ण झाड शनी ग्रहाच्या अशुभ प्रभावाला कमी करतं. राहू केतू दोष. कालसर्प दोष असलेल्या व्यक्तींना हे झाड घराजवळ लावायला सांगितलं जातं. मंगल दोष. मंगल दोषामुळे होणारे वाद आणि कोर्ट कचेरीचे प्रसंग कमी होतात. चंद्र दोष. मानसिक अस्थिरता दूर होते. जर तुमच्या पत्रिकेत शनी, राहू किंवा केतू कमजोर स्थितीत असतील तर गोकर्ण झाड लाभदायक असतं. वास्तुशास्त्रात गोकर्ण झाडाचे स्थान. वास्तुशास्त्रानुसार घरात झाडं ही फक्त शोभा नसतात, ती ऊर्जा वाहक असतात. गोकर्ण झाड हे ईशान्य दिशा, उत्तर, पूर्व किंवा पूर्वेकडील अंगणात लावल्याने धनलाभ वाढतो, कर्जातून मुक्ती होते, घरात शांतता नांदते, नकारात्मक ऊर्जा कमी होते, तणाव व मानसिक तडजोड संपते, वादविवादात यश मिळतं. विशेष करून जर घरात वास्तुदोष असेल तर हे झाड पवित्र गंगाजलाने रोज शिंपडावं. आरोग्यदायी फायदे. गोकर्ण झाडाचं आयुर्वेदातही महत्त्व. फुलांचा चहा तणाव कमी होतो, रक्तदाब नियंत्रित राहतो. पाने त्वचाविकारांवर उपयोगी. मुळं रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. अशा झाडाचं अस्तित्वच घराला दिव्य सुरक्षा देतं. गोकर्ण झाड आणि सकारात्मक ऊर्जा. झाडाच्या जवळ ध्यान केल्यास मन शांत राहतं, मंत्रजपाचा प्रभाव वाढतो. झाडावर निळं फूल फुललं तर समजावं तुमच्या प्रयत्नांना यश मिळणार. अनेक साधक सांगतात या झाडाजवळ बसल्यावर त्यांना एक प्रकारची ऊर्जा जाणवते. अनिताबाई, नाशिक, 2 वर्षे कोर्ट केस चालू होती, गोकर्ण झाड लावल्यानंतर प्रकरण सुटले. दीपकजी, इंदूर, सतत वाद होत, झाडामुळे घरात शांतता आली. रमेशजी, सोलापूर, मुलाचं करिअर थांबलं होतं, झाड आणि पूजा केल्यानंतर प्रगती झाली. 1 सोमवारी किंवा शनिवारी झाडाजवळ रांगोळी काढा. 2 7 गोकर्ण फुलं शिवलिंगाला वाहा. 3 108 वेळा ओम नमः शिवाय किंवा ओम अपराजिताय नमः मंत्र जपा. 4 झाडावर गंगाजल शिंपडा. 5 दिवा लावा व प्रार्थना करा. गोकर्ण झाड हे केवळ वनस्पती नाही, हे निसर्गाचं वरदान आहे. हे झाड घरात असणं म्हणजे ग्रहदोष, वास्तुदोष आणि संकटांपासून संरक्षण. आजच झाड लावा आणि बदल अनुभवा.